नवीन वर्ष, नवीन स्वप्न, नवीन आशा आणि नवीन संकल्प. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण जुन्या वर्षाला निरोप देऊन स्वागत करणार आहोत नव्या वर्षाचं. गेल्या वर्षात खूप काही घडलं, काही आठवणी गोड होत्या तर काही थोड्या कठीण, पण हे क्षण आपल्याला शिकवतात, पुढे जाण्यासाठी बळ देतात. या दोन हजार चोवीस वर्षात बरंच असाध्य ते साध्य करता आलं, त्यामुळे या जाणाऱ्या जुन्या वर्षाचं कृतज्ञतापूर्वक आभार मानणं गरजेचं वाटतं. चला तर दोन हजार चोवीस या सालाच्या प्रत्येक क्षणाचे आभार मानूयात आणि नववर्षाचे नव्या उत्साहात, नव्या जल्लोषात स्वागत करूयात. प्रत्येक वर्ष कसं पुस्तकासारखं असतं नाही, तीनशे पासष्ट दिवसाचं. जसं नवं पान पलटू तसं नवं मिळत जातं. नवीन वर्ष म्हणजे नवीन संधी, नवीन स्वप्ने. आपण सर्वांनीच काही ना काही चांगले संकल्प केले असतीलच. जे आजवर करता आलं नाही ते सगळंच करायचं, आपल्या आवडीनिवडींना जपायचं. उदाहरणार्थ आपलं आरोग्य, आपलं ध्येय, आपले छंद जोपासणं महत्त्वाचंच आहे, पण त्यासोबत जमेल तेवढं आपल्या नात्यांना जपणंही तितकंच महत्त्वाचं आहे. यावर्षी नक्कीच आपल्या ध्येयांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकूयात, एक नवा संकल्प सिद्धीस नेऊयात. आणि या सकारात्मक ऊर्जेसोबत नव्या वर्षाचे स्वागत करणारी ही आजची माझी कविता आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे नववर्षाचं स्वागत. दाही दिशांनी आनंद लहरी, नवचैतन्य घेऊनी नववर्ष आले. स्वप्नांची दुनिया चला नवी सजवू, स्वप्नांची दुनिया चला नवी सजवू, जुन्या दुःखांना मागे सोडू. हर्षोल्लासाने भरू आयुष्याची उंजळ, जागवू पुन्हा नव्या आशेचा अंकुर. दाही दिशांनी आनंद लहरी, नवचैतन्य घेऊन आले नववर्ष. उमेद नवी ऊर्जा नवी, उमेद नवी ऊर्जा नवी, नव्या विचारांना नव्या दिशा दावी. जीवनाच्या गगनात उंच झेप घेऊनी, नववर्षाचे शुभक्षण साजरे करुनी.
नवचंद्र नवसूर्य नवा हरित गंध, नवचंद्र नवसूर्य नवा हरित गंध, सृष्टीत उजळू दे जीवनाचा खरा आनंद. सर्वांना मिळो सुख शांती समाधान, नववर्षी होवोत सुंदर नवे नंदनवन, नववर्षी होवोत सुंदर नवे नंदनवन. आणि हो, आता जाता जाता एवढंच सांगते, तुम्ही जिथे असाल तिथे आनंदी राहा. तुमच्या कुटुंबासह हा दिवस खास बनवा. मित्रांनो, या नव्या वर्षात स्वतःवर विश्वास ठेवा. जुन्या चुकांमधून शिकून नव्या संधींना उभे राहा. आपल्या प्रियजनांसोबत वेळ घालवा आणि आनंदी राहा. जुन्या आठवणींना स्मरणात राहू द्या, पण नव्या स्वप्नांसाठी आवर्जून उभे राहा. तुम्हा सर्वांना शुभ नववर्ष. नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.